बऱ्याच मुलींचे periods खूप पेनफुल असतात आणि तसेच माझेही होते. सुरुवातीचे काही महिने तर मी प्रत्येक महिन्याला इंजेक्शन घेत होते आणि त्यानंतर मला ही मेफ्टल स्पा नावाची गोळी भेटली तर ती मी प्रत्येक महिन्यात खात होते. त्यावेळेस इंटरनेटही नव्हतं जे मला शिकवेल की पिरियडचं पेन कसं कमी करायचं. पण एकदा हॉस्टेलवर राहत असताना माझ्या आईने मला शेंगदाणा आणि गुळाचे लाडू दिले आणि ते खाल्ल्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझं पिरियडचं पेन खूप कमी झालेलं आहे. आता इंटरनेटवरती पेन कमी करण्यासाठी खूप सारे सोल्युशन अवेलेबल आहेत, पण मी आज तुम्हाला असं सोल्युशन दाखवणार आहे जी मी माझ्या टायमिंगला यूज केली. हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे गौरी आणि मी आज अशा लाडूंची रेसिपी बनवणार आहे. ते खूप टेस्टी, हेल्दी आणि बनवायला एकदम सोपे आहे, पण ते तुम्हाला पिरियड्समध्ये खूप जास्त हेल्प करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. मी एक वाटी बारीक चिरलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. नारळामध्ये अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे पिरियड क्रॅम्पशी संबंधित जी जळजळ होते ती कमी करण्यासाठी नारळ मदत करतं. चिरलेलं खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी बारीक करून घेतलं आहे. आता गॅसवरती कढई ठेवून एक ते दोन मिनिटांसाठी आपल्याला हे बारीक केलेलं खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे. खोबरं भाजून झालेलं आहे, ते मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आणि आता आपल्याला कढईमध्ये एक कप बदाम टाकायचे आहेत आणि तेही एक मिनिटासाठी भाजून घ्यायचे आहेत. बदाम हे प्रोटीन आणि मॅग्नेशियमचा ग्रेट सोर्स आहे आणि ते अँटी इन्फ्लामेटरी देखील आहे. त्यामुळे आपल्या मसलमधलं टेन्शन कमी होतं आणि पिरियड क्रॅम्प्स कमी करण्यासाठी ते हेल्प करतं. बदाम भाजून झाल्यानंतर तेही आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर एक कप काजू भाजायचे आहेत. बदामासारखंच काजू देखील एक मॅग्नेशियमचा चांगला सोर्स आहे. हे आपलं एनर्जी बूस्ट करतं आणि याच्यामधलं व्हिटॅमिन ई हे एक अँटीऑक्सिडंट आहे जे इन्फ्लेमेशन कमी करण्यासाठी हेल्प करतं.
भाजलेले काजू मी ताटामध्ये काढलेले आहेत आणि आता मी दोन कप शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे आपल्याला लो फ्लेमवरती भाजायचे आहेत. लो फ्लेमवरती भाजल्यामुळे शेंगदाणे छान खरपूस भाजले जातात आणि खूप टेस्टी लागतात. शेंगदाणे देखील मॅग्नेशियमचा सोर्स आहे आणि ते एक हेल्दी फॅट आहे जे क्रॅम्प्स रिड्यूस करण्यासाठी हेल्प करतं. ते प्रोटीन आणि एनर्जीचा सोर्स आहे आणि व्हिटॅमिन ईचा देखील सोर्स आहे, जे इन्फ्लॅमेशन रिड्यूस करून आपल्या आपल्याला पिरियड्समध्ये जो डिस्कम्फर्ट होतो ते मॅनेज करायला हेल्प करतं. आपले शेंगदाणे देखील भाजून झालेले आहेत आणि अशा प्रकारे लाडू बनवण्यासाठी मी घेतला आहे एक कप बारीक करून घेतलेलं आणि भाजून घेतलेलं खोबरं, एक कप भाजून घेतलेले काजू, एक कप भाजून घेतलेले बदाम, दोन कप मी भाजून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि दीड कप आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ हे आयर्नचा रिच सोर्स आहे. पिरियड्समध्ये ब्लडिंगच्या टायमिंगला जेव्हा आपल्या ब्लडमधलं आयर्न लॉस होतं तेव्हा गूळ आपल्याला ते मेंटेन करण्यासाठी हेल्प करतं आणि आपलं पेन कमी करण्यासाठी देखील हेल्प करतं. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक केलेलं सगळं मिश्रण मी एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे आता मी मिक्स करून घेत आहे. आपलं लाडूचं मिश्रण तयार आहे. आता आपण याचा लाडू बनवून घेऊया. असेच आपल्याला छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सगळे लाडू बनवून घेतले आहेत. हे लाडू आपल्याला हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे आहेत. जर तुम्हाला उष्णतेचा त्रास असेल तर रोज फक्त एकच लाडू खावा, पण जर उष्णतेचा त्रास नसेल तर तुम्ही रोज दोन लाडू खाऊ शकता. माझे periods खूप पेनफुल होते, त्यामुळे माझी आई मला असे लाडू बनवून द्यायचे आणि मला ह्याने खूप हेल्प व्हायची. तुम्ही देखील कमीत कमी एक महिन्यासाठी अशा प्रकारचे लाडू खाऊन बघा आणि तुम्हाला किती फरक वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. अशा अनेक रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद. Bye bye.